नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आलो आहे रानामध्ये आणि दुसरी कापणी चालू आहे घासाची. गाया पण आवाज देऊ राहिले, आता गायांना घास घेऊन जायचा आहे, तर झटपट गोळा करून घेतो आता घास. तर चला. हॅलो फ्रेंड, तर आता गायांना घास टाकलाय.
<laughs> वाकरमध्ये बसवलंय तिला, मस्त खेळती ती. आज आणून सोडून त्यांना सुट्टी आहे ना, शनिवार आहे ना आज. हम्म. हो मस्त वाकरमध्ये खेळती.
बावली.
बाहुली बघू, सोनूने मस्त अशी डॉल दिलेली तिला खेळायला. काय ग पिलू, ए पिलू,
बुवा.
<laughs> ढवळ लागलं होतं बाबा नाकाला. आ वाकल्या दाखवी ती.
सोनपापडी खाल्ली, सोनपापडी.
तिला खाऊ घातली का थोडी?
काय म्हणते माहिती
हम्म. काय डॉल दे ना मला, लय छान डॉल आहे ग पिलू. सोनून मस्त अशी डॉल दिलेली बरं का पिलूला, लय छान आहे. पिलू थांब ग, ये बघा किती छान आहे डॉल. ए पिलू दे ना, नको तुला लागत खेळायला? अयो तिला लागत ना एवढं हाणल्यावर. हम्म पिलू ती खेळायच्या नादामध्ये बरं का आता.
देख पिलू मला, मला दे. हा दिली ग.
<laughs> सोनूला दिली, दाखवा सोनू कशी डॉल. हम्म मस्त आहे बरं का डॉल. हम्म छान आहे.
ए पिलू.
घे पिलू घे, तू डॉल घे, तुझ्या सारखीच आहे हा डॉल. हम्म लय भारी खेळती बाई तिच्या तिच्या नादामध्ये आहे ना पिलू. <laughs> खेळ मग काय मस्त खेळती ती. <laughs>
बुवा.
तरी ना महाशिवरात्र आहे उद्या, तर महाशिवरात्रीचं घर आहे ना क्लीन केले मी सगळे रूम. लाईटी पण नाही आहे बघा, लाईट पण गेलेली बोर्डात, लाईट पण नाही आहे. पिल्लूचं टेडी इथं ठेवलेलं आहे सोकेसवरती. सगळे रूम क्लीन केले महाशिवरात्रीचे, कसे सगळ्यांना उपवास आहे ना, त्यामुळे सगळ्या रूम. त्यानंतर ही पण रूम क्लीन केली, लाईट नाही आहे ना त्याच्यामुळे अंधार आहे सगळीकडे. किचन पण क्लीन केलं आहे. किचन क्लीन करून सगळ्या चारही रूमा क्लीन करून घेतल्या, कारण की सगळ्यांना पण उपवास आहे, म्हणजे लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उपवास आहे उद्या.
तर मित्रांनो, आता मी रानामध्ये आलोय मका तोडायला. तर अजून कणीस काय एवढं खास लागलं नाही, चारा नसल्यामुळं एवढी संपवली मका संपूर्ण.
आणि इथं पाच सहा गुंठे भुईमुग करायचा, त्याच्याकरता म्हणलं थोडं रानं मोकळं होईल लवकर. पाच गुंठे भुईमुग करायचा इथं. आणि मका हे बघा कशी वाढली ते दाखवतो तुम्हाला. इथून तर इथपर्यंत पहा, इकडं संपूर्ण मका आहे खाली परत हिरचांग. हिची कोटी करायची, मोर घास बनवायचा आहे. पूर्ण सोलर चांगपर्यंत मका आहे बघा. तर आलंय पाणी आता इथं मावलापासून निघलंय, खाली पण गरका मारलाय पाण्याने. पूर्ण इथपर्यंत पाणी साचत आहे. इथपर्यंत पाणी राहतं, पण आता इकडं भरत का नाही काय माहित नाही. तशी खाली आलं इथपर्यंत. आजच आलंय, संध्याकाळपर्यंत किती भरत काय ना. पोचलंय आताशी इथपर्यंत पाणी. हे पूर्ण पाणी वरती लागन त्या भिंतीपर्यंत, संपूर्ण इथपर्यंत पाणी साचन मग.